अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी. अर्पिला देह माझ्यासाठी, रक्ताने येशू पाप्यांना तारी, पाप्यांना तारी. ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 30व्या वचनामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांनी वधस्तंभावर लटकलेल्या येशू ख्रिस्ताला असे म्हटल्याचे आपण वाचतो, आपला बचाव कर, वधस्तंभावरून खाली ये. प्रभू येशूला वधस्तंभावर खिळताना पाहण्यासाठी जमलेली गर्दी रोमी शिपायांचा क्रूरपणा पाहून हळहळायला हवी होती. तो यहुदी असल्यामुळे त्याला वधस्तंभावर खिळून मारण्याची शिक्षा दिल्याबद्दल त्यांना चीड यायला हवी होती, परंतु असे काहीच घडले नाही. त्याने तर त्याच्या भूतलावर येण्याचे कारण वारंवार व उघडपणे सांगितले होते. तो म्हणाला होता की तो पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला जीव खंडणी म्हणून अर्पण करावयास आला होता. असे असतानाही ते त्याला आवाहन करून म्हणत होते, आपला बचाव कर, वधस्तंभावरून खाली ये. खरे तर ख्रिस्त स्वतःचा बचाव करण्यासाठी धडपडतच नव्हता. तो तर पापामुळे सैतानाच्या दास्यात व मरणाच्या दाढेत सापडलेल्या संपूर्ण मानवजातीच्या तारणासाठी धडपडत होता. तो जर वधस्तंभावरून खाली उतरला असता तर काय झाले असते? कदाचित तेथे उपस्थित सर्व लोकांनी तो देवाचा पुत्र आहे हे मान्य केले असते. ते त्याला डोक्यावर घेऊन नाचले असते. कदाचित त्यांनी त्याला यहुद्यांचा राजाही केले असते. मग मात्र मानवाच्या उद्धाराचे कार्य पूर्णच राहून गेले असते. जे त्याला वधस्तंभावरून उतरण्यास सांगत होते त्यांनाच नरकाच्या अनंत यातनांतून सुटका होण्याची आशा मिळाली नसती. तो वधस्तंभावरून खाली उतरला नाही याचे कारण हेच की तो याहीपेक्षा मोठा चमत्कार करून दाखविणार होता. त्यानं तो चमत्कार केलाही. तो मरणानंतर तिसऱ्याच दिवशी कबरेतून पुन्हा जिवंत होऊन उठला व मरण व कबरेवर सत्ता गाजविणाऱ्या सैतानाचा त्याने पराभव केला. प्रभू येशूला खाली उतर म्हणणाऱ्या यहुद्यांना ख्रिस्ताच्या पुनरुत्थान व स्वर्गरोहणानंतर पेत्राने त्यांची चूक दाखवून दिल्यानंतर अनेकांनी पश्चाताप केला व प्रभू येशूवर विश्वास ठेवून तारण साधून घेतले. आजही तो वधस्तंभावरून खाली का उतरला नाही असा प्रश्न विचारणाऱ्यांना तो आवर्जून सांगतो, बाबांनो, तुम्हालाच मरणातून सोडवून सार्वकालिक जीवन द्यावे म्हणून उतरलो नाही. आपणासही ते सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून पश्चातापपूर्वक प्रभू येशूवर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.